विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
आपल्या Sahakar Manch या संस्थेची जवळजवळ मुख्यालयच मानावं लागेल, कारण या ठिकाणी आपल्या गावातील सहकार संस्थेमध्ये काम करणारे अनेक वर्ष आणि त्यांना काहीतरी सहकारातून काहीतरी छोट्या छोट्या उणीवा निश्चितपणानं त्यांच्या लक्षात आल्या, म्हणून त्यांनी Sahakar Manch आणि मग त्यामध्ये अनेक उद्देश त्या ठिकाणी ठेवलेले, मग त्यामध्ये पर्यावरण असेल, बीज प्रक्रिया असेल, सर्व. आज ते एका सहकारी संस्थेतून रिटायरमेंट होऊन त्यांची सुविध पत्नी आज त्या संस्थेमध्ये काम करीत असताना मग सहकारामध्ये काम करीत असताना काही उणीवा असतात. तर मी एकच सांगेल की आज Sahakar Manch, सहकार Foundation, तर आज बरीचशी मंडळी कवडे साहेबांनी अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि साहेब, आपण बरीचशी मंडळी पहिल्यांदाच या ठिकाणी येत असताना मी एकच सांगेल की हे छोटंसं गाव आणि दर्याखोऱ्यात वसलेलं गाव, परंतु या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये पाणी Foundation हा उपक्रम राबवला. त्या ठिकाणी पाणी फार मोलाचं पाणी आणि ते कसं अडवलं जातं, कसं जिरवलं जातं, हे प्रशिक्षण जवळजवळ आम्ही मसवंडीमध्ये ते प्रशिक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्र नव्हे, अनेक राज्यातून या ठिकाणी माणसं या ठिकाणी प्रशिक्षणाला येऊन गेली. नवे नवे या ठिकाणी आज पाणलोट क्षेत्राच्या माध्यमातून 160 देशातली मंडळी या ठिकाणी येऊन गेली, हे तुम्हाला माहीत नसेल, परंतु या ठिकाणी हे जे गाव आहे आणि खऱ्या अर्थानं त्याचाच वारसा म्हणून त्यांच्या डोक्यात काहीतरी असावं म्हणून हा उद्देश निश्चितपणानं माझ्या लक्षात आलेला आहे. कारण या ठिकाणी सहकारामध्ये जर काम करीत असताना आम्ही सहकारामध्ये काम केलं, ग्रामपंचायतीमध्ये 10-10 वर्ष काम केलं, आजही आम्ही सहकारामध्ये आहेत. या ठिकाणी जवळजवळ सहकारी संस्थेमध्ये कुणी लवकर कर्ज घेण्यासाठी येत नसायचं, तर आज आम्ही 1 कोटी 2 कोटी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटतो.
आणि तुम्हाला माहित आहे, जर कर्ज वाटल्याच्या नंतर शेतकऱ्याला काय अपेक्षा असते का सरकारने काहीतरी त्याचं माफ करावं, हा उद्देश डोळ्यासामने ठेवून निश्चितपणानं मग त्या संस्थेचं काय होईल, ज्या बँकेच्या माध्यमातून कर्ज आलं त्याचं काय होईल, निश्चितपणानं हे बारकावे तुम्ही या ठिकाणी शोधलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण जवळजवळ 40-45 वर्ष आमच्या संस्थेचा जिल्हा बँकेमध्ये एक नंबरचं पारितोषिक 100% मार्च एंडिंगला वसुली ही झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासामने ठेवून आम्ही डायरेक्ट मंडळी ते कार्यरत असतो. एखादा जरी त्या ठिकाणी भरू शकला नाही तर स्वतःच्या खिशाला झळ घेऊन, परंतु आपल्या संस्थेचं नाव खराब होणार नाही ही दक्षता आम्ही त्या ठिकाणी घेतो. ही आमची आजपर्यंतची परंपरा आहे. आणि त्याच्याही पलीकडे पुढे जाऊन आज ही यशोमंदिर पतसंस्था हिचा जन्म कसा झाला त्याचे साक्षीदार आपण सर्व आहेत, आम्ही आहेत. कारण त्या ठिकाणी गुलाबराव शेळक्याची संस्था नगर बँक, नगर महानगर नुसतं नगर बँक पहिले म्हणायचे, पण आम्ही त्या ठिकाणी म्हणलं पण नगर बँक आहे मुंबईला असताना, मी मुंबईला 9 वर्ष होतो, तर म्हणलं ज्या बँकेचं 9 वर्ष तुम्ही जिल्ह्याचं नाव घेता मग त्यामध्ये आमचे काहीतरी संचालक मंडळ कुणीतरी असावं, परंतु गुलाबराव शेळक्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. त्या ठिकाणी आम्ही पॅनल विरोधात उभं केलं. त्या ठिकाणी आमच्या गावचे जवळजवळ संस्थापक म्हणून आज यशोमंदिरचे नामदेव मास्तर बोडके त्यांना आम्ही त्या पॅनलमधून उभं केलं, परंतु त्या ठिकाणी काने मास्तर असतील तर त्या ठिकाणी ते पराभूत झाले. परंतु त्या ठिकाणी आपले सर्व मग त्यामध्ये जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, संगमनेर अशा तालुक्यांनी त्या ठिकाणी विचार करून तर खचून न जाता आपणही काहीतरी त्या तोडीची तोडी बँक किंवा संस्था आपण स्थापन करावी म्हणून त्या कालखंडामध्ये या यशोमंदिरचा त्या ठिकाणी जन्म झाला. ते साक्षीदार आम्ही आहेत. म्हणून या ठिकाणी सहकारामध्ये काम करणारी मंडळी सुद्धा आहेत. आणि मधुकरनी सांगितलं का पर्यावरण, तर पर्यावरणामध्ये तुम्ही आज थोडासा उशीर झाला, परंतु नगर जिल्ह्यातलं काश्मीर म्हणून ओळखले जाणारं गाव हे आज आपल्याला बघायला मिळालं असतं, पण ते या ठिकाणी आज उजेड नाही. म्हणून या ठिकाणी आज बरंचसं सांगण्याजोगं आहे. आपल्या गावामध्ये बरीचशी मधुकर सारखी रत्न या ठिकाणी तयार झालेली आहेत. आमचं गाव जरी खेड्यात असलं परंतु कंच्याही चळवळीमध्ये असो त्या ठिकाणी निश्चितपणाने कार्यरत आहेत. मग त्यामध्ये राजकारणात असो, सहकारामध्ये असो किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये असो, पाणलोटाच्या माध्यमातून असं आम्ही भरपूर असं काम आणि प्रत्येकाने ते या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं जोपासलेलं आहे. कारण या ठिकाणी पूर्वी जाहीर निघायचा शासनाचा का मागे वळून बघा, तर मागे वळून का बघा, तर या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून या ठिकाणी आमची जी काही मंडळी आहेत नोकरी पण धंद्यासाठी बाहेर गावी जरी गेले तरी आपल्याला गावी नाही करता आलं तर पैशाच्या रूपानं का होईना श्रमदान त्या ठिकाणी आज आमचा जवळजवळ 20-25 लाखाचा निधी त्या ठिकाणी आपल्याला ज्या झालेल्या कामासाठी तो राखीव निधी त्या ठिकाणी आजही आमचा त्या ठिकाणी आहे आणि ते जतन आम्ही ठेवलेलं आहे, कारण जे काम झालं ते पुन्हा वाया जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी. तसंच आज सहकारामध्ये मधुकरनी ते सांगले छोट्या छोट्या उणीव गोष्टी आहेत. जर आज मी सहकारामध्ये आमच्या जिल्हा बँकेच्या स्टेजवरती जाऊन त्या ठिकाणी मी निवेदन केलं की आज शेतकऱ्यांचं जे जे नियमित कर्ज भरतात त्यांचं व्याज त्या ठिकाणी घेतलंच नाही पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. आणि तुमच्या पुणे जिल्ह्या मध्यवर्ती बँकेमध्ये निश्चितपणानं ते व्याज वजा होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जातंय. तर ते प्रशिक्षणमध्ये तुम्ही आमच्या या EDC बँकेला निश्चितपणानं ते मार्गदर्शन करा. गजर
माहितीसाठी सांगतो, मी नगर जिल्ह्याला 4 वर्ष जिल्हा प्रमुख होतो आणि हे मी बँकेला वारंवार सांगत होतो, परंतु मंडळी ऐकत नाही.
हा हा तर हे त्यांच्या निश्चितपणानं कानावरती घाला. जर जिल्हा बँक पुणे जिल्ह्यातली करते तर तुमच्या नगर जिल्ह्यातली का करू शकत नाही, हा बारकावा तुम्ही निश्चितपणाने त्यांना सांगा. तुम्ही आमच्या गावामध्ये आलात म्हणून मी निश्चितपणानं आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि Madhukar Bodke Sahakar Manch त्यांनी जो Foundation जे स्थापन केलं त्यांना तुमच्या सर्वांच्या सहकार्याने निश्चितपणानं त्याला चांगल्या पद्धतीची झळाळी मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये त्या या ज्या संस्थेचं नावलौकिक मिळेल असं मी जाहीर करतो आणि आलेल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.